कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपाच्या उमेदवार सानिका राहुल आवाडे यांनी प्रचाराच्या रणधुमाळीत आत्मविश्वासाने जोरदार एंट्री घेतली असून मिळालेल्या संधीचं सोनं नक्कीच करेन असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. आमदार राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघात सामाजिक कार्यातून अनेक विकास कामे झाली असून सामाजिक मंदिर उभारणीसारख्या पवित्र कार्यातही त्यांचे मोलाचे योगदान राहिले आहे. मंदिर उभारले गेले आहे, आता त्यावरचा कळस बांधण्याची जबाबदारी माझ्यावर आहे, असे विधान सानिका आवाडे यांनी केले. कल्लाप्पा आवाडे दादा प्रकाश अण्णा आवाडे यांच्या पासून परंपरेतून आम्ही समाजकारण व राजकारणात सक्रिय असल्याचे सांगत त्यांनी आजवर केलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन भाजपाने मला जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली, याचा अभिमान असल्याचे त्यांनी नमूद केले. ही माझी पहिली निवडणूक असली तरी अनेक निवडणुका मी जवळून अनुभवल्या आहेत. मतदारसंघात आमचे काम आहे, आम्ही बोलत नाही, आमचे कामच बोलते, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. आज कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात प्रचार मोठ्या उत्साहात पार पडला. ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत करत सानिका आवाडे यांच्या प्रचाराला चांगलीच धार दिली. खोतवाडी, तारदाळ आणि कोरोची परिसरातून सानिका आवाडे यांना वाढता पाठिंबा मिळत असून महिलांपासून युवकांपर्यंत सर्व स्तरांतून त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. यावेळी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचारातील जोश, विकासाची भूमिका आणि सामाजिक कार्याची पक्की पार्श्वभूमी यामुळे कोरोची मतदारसंघात सानिका आवाडे यांची उमेदवारी निर्णायक ठरणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.
लागला आणि जाऊ तिथं लोकांना कामं माहिती आहेत, आमदार साहेबांची असो, अण्णांची असो, दादांची असो. आणि तसंच ज्या ज्या पद्धतीनं आमदारकीच्या माध्यमातनं राहुल आवाडे साहेबांनी मंदिर हे उभं केलं, त्या मंदिरवरती कळस घालायचं काम हे माझं प्रयत्न असणार आहे. मला भाजपकडनं ही संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं सोनं मी नक्कीच करेन. म्हणजे सगळ्यांची आपली आपली ओपिनियन असतात, पण आता काम करून हे दाखवायलाच लागतं आहे. आज जसं अण्णांनी करून दाखवलेलं आहे, दादांनी करून दाखवलेलं आहे आणि राहुल साहेबांनी या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. सोशल वर्क हे आपण एवढ्या वर्षांपासून करत आहोत, एवढ्या पिढ्यांपासून करत आहोत आणि आता चौथी पिढी म्हणून मला ही जी संधी मिळालेली आहे आणि मी सांगितल्यासारखं या संधीचं सोनं मी नक्कीच करेन. तो आज तुम्ही जरी म्हणजे कोण कुठेही बघितलं, बिझनेसमध्ये पण घराणीशाही हा मुद्दा असतो किंवा आता बॉलिवूडमध्ये बघा तिथं पण हेच असतो. मग हे येणारच आहे. आपण लहानापासून मोठं होऊस तोपर्यंत जे बघतो तेच शिकतो आणि त्याचीच आवड आपल्याला बिल्ड होते आणि ते पण इथं पण तसंच झालेलं आहे. मी लहान लहानाची मोठी हेच झाले, लहानाची मोठी मी दादांना, अण्णांना, साहेबांना काम करताना बघितलेले आहे, सोळा तास काम करताना बघितलेलं आहे दिवसातनं. आणि माझी पण भावना ही त्या पद्धतीनं माझी पण तशीच, माझा इंटरेस्ट तसा आलेला आहे. आणि माझं स्वतःचं मत आहे, आपण इंडिव्हिज्युअल कनेक्शनच्या माध्यमातनं हे आपण लोकांपर्यंत पोचून आपण ह्या अपेक्षा पूर्ण करू शकतो.
आणि माझा प्रयत्नही तेच असेल. मी आता तरी पेन आणि पेपर घेऊन सगळीकडं माझं चालूच आहे. मी स्वतः लिहून घ्यायला लागले, कारण का मी स्वतः लिहून घेतले तर परत माझं मत आहे की माझ्या डोक्यात जास्त बसेल आणि मला तेवढंच ते सगळं सोडवायची, छोटे छोटे प्रश्न सोडवायची ही माझी माझा प्रयत्न या ठिकाणी असेल. त्यांनी खूप सपोर्टिव्ह आहे आणि मी खरं तर खूप नशीबवान आहे की मला एवढी म्हणजे एवढं सपोर्टिव्ह फॅमिली ही मिळालेली आहे. तेवढंच बोलणार.